नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेचा जो काही मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. कारण या मतदारसंघाचं नेतृत्व यापूर्वी देशाचे कृषीमंत्री राहिलेले शरदचंद्र पवार यांनी केलेलं आहे. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील असतील आणि गेल्या टर्मला खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. पारंपरिक राष्ट्रवादीकडे असलेला हा मतदारसंघ भाजपने काढून घेतला होता आणि आता मात्र दोन हजार चोवीस साली या मतदारसंघामध्ये मोठी चुरस बघायला मिळते, कारण भाजपने पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळेल अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत स्पष्ट झालं आहे. या सगळ्या गोष्टीवरती, या सगळ्या घटनेकडे माढा शहरामधले जे काही पत्रकार आहेत, जे वेगवेगळ्या माध्यमात काम करतायत, इलेक्ट्रॉनिक माध्यम आणि प्रिंट माध्यम अशा माध्यमात काम करणारे संदीप शिंदे आणि मदन चौरे हे दोन पत्रकार माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी बोलून नक्की माढा तालुक्यातली, माढा मतदारसंघातली नक्की परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार संदीपजी, काय आहे सध्या माढ्याची परिस्थिती काय आहे? तुम्ही या भागात इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी कव्हरेज करताय, काय माढ्याची राजकीय परिस्थिती सध्या काय वाटते?
एकंदरीत जर आपण पाहिलं, आपण अनेक दिवसापासून ग्राउंड रिपोर्ट करताय, आता सध्याची जर परिस्थिती पाहिलं तर माढा लोकसभा प्रत्येकाच्या मनात या मतदारसंघाविषयी नेहमीच चर्चेचा विषय ठरतो.
हम्म बरोबर. हम्म बरोबर
ज्यावेळेस दोन हजार नऊ साली शरद पवारांनी माढ्याचं बारामती करू हे जे दिवा स्वप्न दाखवलं होतं ते अस्तित्वात जरी असेल स्वप्नवतच राहिलं, केवळ आज पूर्णत्वास आलेलं नाही.
बरोबर. हम्म
हे काय त्रिकालवादी सत्यही नाकारून चालणार नाही.
बर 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 बर.
ज्या पद्धतीनं शरद पवारांकडे या माढा लोकसभा मतदारसंघाची धुरा पहिल्यांदा दिली, त्यानंतर जी विकासाची मुख्य प्रवाह ज्या माढा लोकसभा मतदारसंघात होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही, हे कोणी नाकारू शकत नाही.
हम्म बर बर.
माढा लोकसभा मतदारसंघातली जनता ती बघते.
हम्म
त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे दोन हजार चौदा साली या मतदारसंघाची धुरा गेली.
हम्म हम्म
दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसमध्ये घड्याळाची टिकटिक इथं बंद पडली आणि कमळ फुललं गेलं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून.
बरोबर. कोमल फुल.
महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की कमळ कमळाकडे जनता का आकर्षित झाली किंवा भाजपकडे ही जनता का गेली, तर या दोन टर्मला जे आहे ते अपेक्षित विकास हा मतदारसंघाचा झाला नसल्यामुळं काहीतरी वेगळं करतील या अपेक्षेने यांच्याकडे दिलं.
हम्म हम्म बर. हम्म
मात्र या मतदारसंघातला जर प्रमुख प्रश्न पाहिला आपण तर रोज रोजगारीचा हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अनेक उच्च शिक्षित तरुण मंडळी जे आहेत ते आपण जर पाहिलं असेल आता तर अतिशय म्हणजे बेरोजगारीच्या स्थितीत आहेत.
बरोबर बरोबर.
केवळ उच्च शिक्षण घेऊन देखील फक्त कारखानदारीवर सात आठ हजार दहा हजाराच्या आत ही नोकरदारी करताना पाहायला मिळते.
हम्म बर.
मग यांच्यासाठी काय झालं या मतदारसंघात?
हम्म
किती इंडस्ट्रीज एरिया आल्या यामध्ये, प्रोजेक्ट आले जे करून या तरुणांच्या हाताला काम मिळेल, रोजगार निर्मिती होईल, असं काही या मतदारसंघात झालेलं नाही आहे.
बरोबर बर बर.
ज्या पद्धतीनं माढा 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 ह्या पाहिलं आपण, आता सध्या माढ्याचं चित्र आपण दाखवतात प्रेक्षकांना, तर माढा लोकसभा मतदारसंघ काय, माढा बसस्थानकाची अवस्था तुम्ही पाहिली काय, माढा बसस्थानकाला माढा बसस्थानक असं नाव देखील नाही इथं या या ठिकाणी जर पाहिलं आपण तर एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघ असेल, माढा शहरात दिल्लीमध्ये औत्सुक्यानं विचारलं जातं कहा है माढा और क्या है माढा में, मगर या प्रत्यक्षात या माढ्यामध्ये सध्या जर पाहिलं आपण तर काहीही नाही उरलेलं.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म बर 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 बर. हम्म. हम्म.
जनतेच्या अपेक्षा काहीही पूर्ण झालेल्या नाहीत. आपण बॅलन्सिंग पत्रकारिता करत असताना या लोकसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित विकास झाला नसल्यामुळं भाजपा विरोधात वातावरण सध्या चित्र आहे.
हम्म. हम्म. बर.
या जरी चित्र असलं तरी दुसरीकडं मोहिते पाटलांच्या बंडखोरीचा सामना या भाजपला निश्चितच करावा लागणार आहे.
हम्म.
कारण मोहिते पाटलांचं बंड जे आहे ते पक्षश्रेष्ठींना या अगोदरच आपल्याला पूर्ण करावं लागलं अपेक्षित होतं, मात्र आता पूर्णपणे तुतारीकडे ही मोहिते पाटलांचा कल गेलेला आहे.
बरोबर. बर बर. हम्म.
जवळपास आता निश्चित त्यांचा प्रवे पक्षप्रवेश होतोय, उद्या सोळा तारखेला अर्ज भरला जातोय, शक्ती प्रदर्शन होतंय.
बरोबर. हम्म.
मग मोहिते पाटलांचं आणि आमदार शिंदे घराण्याचं असेल हे सुप्त संघर्ष आहे, हे कोणी नाकारून चालेल, जनतेला माहीत आहे.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
मग आमदार शिंदे जे संजय मामा होते ते गतवेळेस निंबाळकरांच्या विरोधात होते, शत्रू मित्र बनलेत, मित्र शत्रू बनलेत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये. आपण जर पाहिलं आता तर मग मग फडणवीसांची काय असणार आहे या मतदारसंघावर लक्ष? जरी मोहिते पाटील तिकडे गेले तर शिंदेंना या ठिकाणी शिंदे बंधूंचा कस लागणार आहे की माढा विधानसभा मतदारसंघातून त्यांना निश्चितच या पुढच्या काळात सुद्धा कमळासाठी स पळावं लागणार आहे, कमळ फुलवण्यासाठी.
बर.
प्रत्यक्षात जर पाहिलं आपण या मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना संजय मामा शिंदेच्या फार्म हाऊसवर बैठक घ्यावी लागली, त्यानंतर मेळावे घ्यावे लागत आहेत. आपण जर कालचं चित्र पाहिलं असेल तर टेंभुर्णीच्या इथं थेट शेतकऱ्याचा सामना चंद्रकांत पाटलांना करावा लागला.
बरोबर बरोबर.
काय म्हणजे एवढी आस्था मी तुम्ही ज्या ठिकाणी जाणार आहात का अपेक्षा असणार आहेत?
म्हणजे भाजपच्या विरुद्ध एकंदरीत वातावरण असलेलं दिसतंय.
निश्चितच निश्चितच आहे. आणि त्या पुढचं जर आपण म्हटलं तर राष्ट्रवादीचाच देखील म्हणजे तुतारीला देखील इथं संघर्ष नाही म्हटलं तर करावं लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर त्या फलटण भागातले प्रभाकर देशमुख यांचे सहकारी असलेले, समर्थक असलेले अभयसिंह जगताप यांनी देखील काल मेळावा घेऊन त्यांनी अपक्षाची भूमिका निवडली.
हम्म. जगताप अपक्ष लढला.
त्यामुळे वातावरण दोन्हीसाठी एवढं सोपं नाही, मात्र एकंदरीत भाजप विरोधी वातावरण हे मात्र सत्य आहे. मराठा आरक्षणाची झूल देखील या मतदारसंघावर निश्चितच असणार आहे, कारण जरांगे पाटलांचं वादळ देखील माढा मतदारसंघामध्ये चांगलंच आहे.
हम्म. बरोबर. त्यामुळे एकंदरीत भाजपच्या विरोधी थोडं वातावरण आहे. तुम्ही पत्रकार संघाचा अध्यक्ष आहात, आकलन आहे ह्या भागातलं, तुम्ही बऱ्याच वर्षापासून न्यूज कव्हरेज केले. त्या ह्यापूर्वीची पण दोन हजार एकोणीसची तुम्ही निवडणूक कव्हरेज केली आहे, दोन हजार चौदाला तुम्ही निवडणूक कव्हरेज केली आहे. दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला जे काही मोदींची लाट होती ह्या मतदारसंघामध्ये, तशी लाट आता दोन हजार चोवीसला तुम्हाला दिसते का?
नाही, मोदी लाट तर सध्या दोन हजार चोवीसला अजिबात दिसत नाही.
बर.
काय झालेलं आहे की दोन हजार चौदाला अच्छे दिन, दोन हजार एकोणीसला मध्ये वेगळा विषय हाताळला. त्याच्यापूर्वी दोन हजार नऊला शरद पवारांनी जे काय विकासाचं स्वप्न दाखवलं होतं, या मतदारसंघातील सिंचनाचे सर्व प्रश्न पवारसाहेबांनी सांगितले होते की मी माझ्या अकलूजला अकलूजच्या सभेत की मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून सगळं सर्व सिंचनाचे प्रश्न सोडवल.
बर. हम्म. हम्म. बर.
तर दोन हजार नऊला त्यांनी आश्वासन दिलेलं अपेक्षित विकास या मतदारसंघात झाला नाही.
बर.
त्याच्यानंतर माढा विधानसभेचं नेतृत्व या भागात बबनदादा करतात. गेल्या वेळेस संजय मामा शिंदे आणि रणजित निंबाळकर एकमेकाच्या विरोधात लढले.
हम्म. हम्म.
तर संजय मामा शिंदेंना माढा विधानसभा मतदारसंघात तीन तालुके समावेश होतो, माळशिरस चौदा गावं, पंढरपूर बेचाळीस गावं आणि माढा ऐंशी गावं.
बरोबर.
तरीसुद्धा स संजय मामांना अपेक्षित ह्या मतदारसंघातून लीड मिळू शकला नाही आणि तिथंच संजय मामांचा पराभव निश्चित झालेला होता.
बर.
आणि अकलूजकरांनी जो शब्द दिला भाजपला तो अकलूजकरांनी पूर्ण करून दाखवला, एक लाखाचा त्यांनी मताधिक्य दिलं. तसा हा मूळ माढा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस विचारसरणीचा मतदारसंघ आहे, हे पण निश्चितपणे आता ह्या तीन मुद्द्यांच्या आधारावर तो मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आक्रमकपणे महाविकास आघाडीच्या बाजूनं उभारलेला दिसल.
हम्म.
जसा गेल्या वेळेस तो भाजपच्या बाजूनं उभा राहिला होता की मोहिते पाटलांवर राष्ट्रवादीकडून अन्याय होतोय म्हणून.
हम्म. हम्म.
त्या
संजय मामा असतील किंवा बबनदादा असतील, दोन्ही आमदार अजित पवार गटाकडे गेले, तर तुमच्या लोकांना ते रुजलंय का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न त्याला जोडूनच की मोहिते पाटील मोहिते पाटलांच्या विरोधात कायम गट हा सक्रिय राहिला आहे शिंदेचा, तर मग शिंदेने सांगितलं निंबाळकरांना मतदान करा, तर किती टक्के लोक ऐकतील असं वाटतंय शिंदेचं?
हम्म. आता जर आपण जर पाहिलं तर तुम्ही साहजिकच प्रश्न उपस्थित केलेला नक्कीच चांगला आहे. ज्या पद्धतीनं बंड झालं राष्ट्रवादीचं, एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं बाहेर येऊन आमची शिवसेना खरी असा जो दावा केला, त्यानंतर बहुतांश शिवसेनेचं जर आपण अवस्था बघितली तर साठ चाळीस फॉर्म्युला जो अजूनही आहे अस्तित्वात महाराष्ट्रात, साठ टक्के एकनाथ शिंदेकडे आहेत, चाळीस टक्के शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. निश्चित ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीचा गट जो समोर आला, आपण जर पाहिलं तर पहिल्यांदा ज्या पद्धतीनं आमदार बबनराव शिंदे यांनी भूमिका देखील सावध माध्यमांना देताना पाहायला मिळाली की ज्या पद्धतीने अजित पवार राजीनाम्याच्या सत्राच्या असतील, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या वेळेस माध्यमांनी आमदार शिंदे, संजय मामा असतील किंवा बबनदादा असतील त्यांना थेट गाठण्यात आलं होतं, मात्र त्यांनी सावध भूमिकेत राहिले, शेवटपर्यंत दिले नाही.
बरोबर बरोबर बरोबर
जोपर्यंत भूमिका कधी जाहीर केली जनतेचा वगैरे त्यांनी कोणताही विचार वगैरे केलेला नाही.
बरोबर.
साहजिकच नेता हा जरी जनतेचा जरी सामना करत असेल, कार्यकर्त्यांचं मत जाणून निर्णय घेतला असं सांगत जरी असले तर या स्थिती जर पाहिली तर राष्ट्रवादीला या ठिकाणी जर पाहिलं तर पन्नास टक्के लोक जनते जनता जी सांगेल ते करणारे, पुढारी सांगतील ही जनता सांगणारे पन्नास टक्के असतात.
हम्म हम्म
मीच सांगेल असं ते टाकतील असं म्हणणं आताचा दिवस नाहीत तसे.
बर
आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी महायुतीचे मेळावे झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र महायुतीच्या मेळाव्यामध्ये जर आपण मा माध्यमांनी जर थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पिंपळनेरला काही दिवसापूर्वी मेळावा झालेला आपण पाहिला, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पुढे भाषण चालू आहे त्याच ठिकाणी बाहेर मागं कुजबूज तुतारीची होती.
बरोबर
म्हणजे एकंदरीत काय सांगतायत जनता की बबनदादा असलं तर आम्ही विचार करू, पण निंबाळकरांसाठी यांनी आग्रह का धरायचा?
बर बर बर. हम्म
अशा ज्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत ते भरपूर काही सांगून जाणारे आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे सर्व बबनदादा सांगतील, संजय मामा सांगतील, शहाजीबापू पाटील सांगतील तसं जनता करेल अशी परिस्थिती सध्या तरी नाही, सध्या तरी वाटत नाही.
हम्म तशी परिस्थिती वाटत नाही.
म्हणजे सध्याच्या चित्र जर आता अनुभवलं आपण इतके दिवसात रिपोर्ट तर परिस्थिती तशी नाही आहे.
हम्म बर. परिस्थितीतल्या लोकप्रतिनिधी लोक ऐकणार नाही असं वाटतंय.
नाही नाही नाही.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की भाजप नेहमी सांगत आले आता प्रचारात की नरेंद्र मोदींनी राम मंदिराचा जो काही प्रश्न आहे तो प्रलंबित होता तो मार्गी लावलेला आहे. पीएम किसान योजनेसारखा जो एक महत्वाचा प्रश्न आहे की शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट पैसे, तो एक मुद्दा आहे. तर हे जे काय मुद्दे आहेत ते भाजपच्या बाजूने जातात असं वाटतंय का? चित्र आहे का असं ग्राउंडला?
नाही, पी एम किसान योजनेचा जो जो काय विषय आहे, आता आपण लोकांमध्ये फिरत असताना लोकांना ते जाणवतंय की बाबा तुमचे आम्हाला दोन दोन हजार रुपये जे देतात ते तुमचे ते दोन हजार रुपये आम्हाला नाही दिले तरी चालतील, आमच्या पिकाला हमीभाव द्या, आम्हाला योग्य किंमत मिळाली पाहिजे, ही शेतकऱ्याची आजची भावना आहे.
हम्म. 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 बर. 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 हम्म.
दोन हजार रुपये तुम्ही देताय म्हणजे का फार मोठे काय उपकार करताय शे शेतकऱ्यावर असं नाही.
बर.
दुसऱ्या बाजूला शेतकरीचा आता म्हणजे सोशल मीडियामुळे सगळं लोक शहाणे झालेले आहेत, त्यामुळे लोक विचार काय करतात की उद्योगपतींना तुम्ही इतके सवलती देता, फक्त शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिलेलं तुम्ही का सातत्यानं प्रखरपणे मांडता पुढं?
बर. हम्म. हम्म. बर बर बर.
त्यामुळं त्या त्या विषयाचा फारसा काय परिणाम होईल असं वाटत नाही.
बर.
आणि राम मंदिराचा तो विषय जो आहे तो एक भावनिक विषय, लोकांच्या श्रद्धेचा विषय.
हम्म.
राम मंदिर होऊ नये अशा मताचं कोणच नव्हतं.
हम्म.
राम मंदिर व्हावं तो जरी मुद्दा आता सोडवलेला असला, म्हणजे मोदींच्या माध्यमातून राम मंदिराचा मुद्दा सोडवलेला, ते ते एक समाधानकारक आहे.
हम्म. हम्म.
ते एक प्लस पॉईंट पॉझिटिव्ह गोष्टी त्या मोदींच्या किंवा भाजप सरकारच्या पदरात जातील हे निश्चितपणे
ते जायला असं वाटतंय.
जातील.
तुम्हाला काय वाटतंय, माढा एवढं नाव आहे माढ्याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आता माढा हे नाव चर्चेत आहे, कसं पाहिजे माढा? पत्रकार म्हणून तुम्ही माढ्याचं कसं काय स्वप्न बघता?
नाही, माढा म्हणजे काय, ज्या पद्धतीनं माढा माढा फोकस होतोय माध्यमामध्ये असेल किंवा राजकीयदृष्ट्या पटलावर ज्या पद्धतीनं माढ्याचं नाव गाजतंय त्या पद्धतीनं माढ्यात काहीतरी मोठं उद्योग यंत्रणा असेल किंवा मोठे प्रकल्प असतील, ज्या पद्धतीनं रोजगार निर्मिती होईल.
हम्म. हम्म. बरोबर. बर. हम्म.
काय मला सांगा, सर्वसामान्याला काय देणं आहे भाजप काय नाही, आपल्याला काय लागतंय, महिलेला काय देणं घेणं आहे ग्रामीण भागातल्या की बाबा आपल्याला गॅस कमीत मिळाला पाहिजे.
बरोबर. हम्म. नाही. बरोबर बरोबर.
काय सर्वसामान्याला काय वाटतंय, पेट्रोल स्वस्त मिळावं. दूरवरचं काही स्वप्न नाही. आपला मुलगा नोकरीला चांगल्या धंद्याला असावा आणि इथं एखादी इंडस्ट्रीज एरिया चांगला मोठा प्रस्थापित व्हावा. ज्या पद्धतीनं माढ्याचं नाव घेतलं तरी प्रत्येक माढेकराचं जे आहे ते अभिमानाने छाती भरून यावी, ए माढा आमचा आहे, माढा आमच्या इथं हे आहे, आमच्या इथं ते आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
काय माढ्यात?
हम्म. हम्म.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने माजी खासदार माढ्याचे होते संदीपान संदीपान थोरात जे होते त्यांनी इथं किती दिवस गिरणी चालवली, त्यानंतर काय ठिकाणी आता सध्याच्या काय तिथं स्थिती आहे, ज्या ठिकाणी सुतगिरणीचं स्वप्न माढेकरांना होतं, ज्या पण हजारो नागरिक असतील सर्वसामान्य गोरगरीब महिला देखील तिथं कामाला होत्या, आता ती महिला कुठं आहेत काय, तर ते आपण बघत बघितलं तर त्या किरसुनी किरसुनीचं काम करतात.
बरोबर. हम्म. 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 बर.
किती काय महिला रोजगार बांधकामाच्या क्षेत्रात जातात शंभर दोनशेवर.
हम्म.
मग काय पाहिजे माढ्यात, तर माढ्यात हेच पाहिजे ज्या पद्धतीनं माढेकरांची छाती जी आहे ती प्रत्येकाची अभिमानानं उंचावेल असे मोठे प्रकल्प या ठिकाणी पाहिजेत.
बर. बर. हम्म.
मोठा मल्टीपर्पज मोठा हॉस्पिटल या ठिकाणी पाहिजे. ज्या पद्धतीने तुम्हाला काय जरी झालं तर बार्शी असेल, सोलापूर असेल, माढ्यातल्या नागरिकांना तिथं जावं लागतंय.
हम्म.
मग काय माढेकरांना काय मिळाले?
बर. हम्म.
टी आर पी वाढते माढा माढा माढा, अरे पण माढ्यात काय? तुम्ही मा माढा फ्लॅश होतंय.
रोज टीव्हीला नाव फ्लॅश होतंय फक्त माढा.
ज्या पद्धतीनं तिथं क्रीडा संकुल आहे, क्रीडा संकुलचा निधी आलाय, तर आपण जर पाहिलं तर तिथं दारूच्या बाटल्या तुम्हाला खच पडलेल्या दिसेल, पूर्ण काटेरी झुडपं दिसतील, का कुंपण जे आहे ते तुम्हाला पडलेलं दिसेल.
हम्म. हम्म.
मग काय तुम्ही काय काय साध्य काय होतं माढ्याच्या इतिहासातनं?
हम्म.
मग ही जी सत्ताधाऱ्यांविषयी जी माढ्यामध्ये प्रॉपर आता या ठिकाणी जर पाहिलं आपण माढा नगरपंचायत तर काँग्रेसची नगरपंचायत आहे.
बर.
का काँग्रेसची नगरपंचायत आहे?
हम्म.
तर एवढी तुमच्याकडे सत्ता आहे, गेले पाच टर्म तुम्ही इथं माढ्याचं प्रतिनिधित्व करताय.
बर.
बबनदादा शिंदे इथं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित आहे त्यांचं, त्यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. ज्या पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये त्यांचे भरीव काम आहे ते नाकारून चालणार नाही. कारखानेदारीच्या माध्यमातून त्यांनी बहुतांश वीस ते तीस टक्के जवळपास इथले तरुणाईला ते काम देण्याचं, रोजगारी निर्मिती करण्याचं काम केलं. पण माढेकरांना काय पाहिजे? तुमचं काम आहे, ठीक आहे, तुमचं सगळं नेतृत्व गुण आहे, तुम्ही चांगली कामं देखील करताय, पण माढ्यात प्रॉपर काय केलं असा प्रश्न जर उपस्थित केला, जरी माढ्यात तुम्ही काय केलं तर प्रत्येक माढेकरांच्या तोंडून तुम्हाला एवढंच निगेटिव्ह करेल, माढ्यासाठी कुणी काय केलेलं नाही.
हम्म. हम्म.
थेट त्यांचा नेतृत्वावर तुम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण झालेला दिसेल या पुढच्या काळात देखील. आता ही लोकसभा ही लिटमस टेस्ट आहे, विधानसभा निवडणुकीला सुद्धा तुम्हाला माढ्यात काय केलं हाच प्रत्येक माढेकरांचा प्रश्न या निमित्तानं तुम्हाला उपस्थित झालेला दिसेल.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. मला एक महत्वाचा प्रश्न मला दुसरा विचारायचा आहे की मोहिते पाटलांची जी ताकद माळशिरस तालुक्यात आहे अकलूजमध्ये, की त्या बळावर त्यांनी खासदार निवडून दिला, माढ्याकडे आल्यावर इकडं मोहिते पाटील, मोहिते पाटलाची ताकद किती आहे माढ्यात?
माढा विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मोहिते पाटलांचे प्रत्येक बूथवर स्वतंत्ररित्या नेटवर्क लावण्याची ताकद आहे.
हम्म. बर.
आता काय झालं की जनभावना ही भाजपच्या विरोधी आणि सहानुभूतीची शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंच्या बाजूनं जनतेतली सहानुभूती की यांचे पक्ष जी फोडलेले आहेत हे जनतेला रुचलेलं नाही आणि त्यात मोहिते पाटलांची ताकद असा तिहेरी संगम ह्या ठिकाणी झालेला आहे.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म. बर.
त्यामुळे मोहिते पाटलांची माढा विधानसभा मतदारसंघात निश्चितपणे त्यांची चौदा गावं आहेत स्वतःची माळशिरस तालुक्यातली आणि पंढरपूरचे बेचाळीस गावं आणि माढ्याचे ऐंशी गावं.
बर बर बर. हम्म, हम्म.
ह्या प्रत्येक मतदार म्हणजे ह्या प्रत्येक गावात मोहिते पाटलांचा स्वतःचा असा कार्यकर्ता पूर्वीपासून.